शिंदेंच्या शिवसेनेचं 16 आणि 17 फेब्रुवारीला kolhapur मध्ये महाधिवेशन पार पडतंय. मुख्यमंत्री eknath shinde उपस्थितीत हे अधिवेशन पार पडतंय. मुख्यमंत्री eknath shinde आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांना यावेळेला मार्गदर्शन करणार आहेत. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर, शिंदेंच्या शिवसेनेचं 16 आणि 17 फेब्रुवारीला kolhapur आत महाधिवेशन पार पडतंय, नेमकं कसं असणार आहे?
अमित, अगदी बरोबर आहे. kolhapur आतल्या महासैनिक दरबार हॉल या परिसरात खरं तर हे महाअधिवेशन जे आहे ते शिंदे गटाचं होणार आहे आणि त्याची जय्यत तयारी जी आहे ती त्याच ठिकाणी सुरू आहे. आणि तिथलीच काही दृश्य जी आहे ती मी तुला सर्वात पहिला दाखवतो. kolhapur आतल्या महासैनिक दरबार हॉलच्या बाजूलाच असणार हे पार्किंगचं ग्राउंड आहे खरं तर, आणि त्याच मैदानावरती भव्य असे 3 मंडप उभारण्यात आलेले आहेत आणि त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात बैठक व्यवस्था जी आहे ती पदाधिकाऱ्यांची, नेत्यांची करण्यात येणार आहे. जवळपास संपूर्ण देशातील जे महत्त्वाचे पदाधिकारी shivsena शिंदे गटाचे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. ते महत्त्वाचं म्हणजे या महाअधिवेशनाला 9 शिंदे गटाचे 9 मंत्री असू देत, 43 आमदार असू देत आणि 13 खासदार असू देत, हे सगळे या अधिवेशनाला उपस्थित असणार आहेत. त्यामुळे याची जे तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आल्याचं पाहायला मिळते. अजूनही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बैठक व्यवस्था करण्यासाठी खुर्च्या ज्या आहेत त्या आणल्या जात आहेत. बाजूला आपण पाहता ही दृश्य जी आहे ती पोलीस बंदोबस्त या महाअधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती मोठा तैनात करण्यात येणार आहे. सकाळपासून या ठिकाणी विविध अधिकारी येऊन आपापल्या पोलीस पथकाला जे आहेत त्या सूचना देखील करतायत. उद्यापासून मोठा बंदोबस्त जो आहे तो पूर्ण परिसरात आणि शहरभर करण्यात येणार आणि त्याच्याच पार्श्वभूमीवरती आपण ही इथली लगबग जी आहे ती पाहू शकताय. खरं तर kolhapur शहरात राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी जोरदार स्वागताचे बॅनर जे आहेत ते लावलेले आहेत. पूर्ण शहरभर जे आहे ते शिंदे गटाच्या अनेक नेत्यांचे, मुख्यमंत्र्यांचे खरं तर स्वागतासाठीचे बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण महासैनिक दरबार हॉलमध्ये असणारा हा एक मंडप पाहताय, ज्या ठिकाणी 3 ते 4 हजार पदाधिकाऱ्यांची, नेत्यांची बसण्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात येणार आहे. या ठिकाणी बाजूलाच अजून एक मंडप जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीचे एकूण 3 मंडप आणि महासैनिक दरबार हॉल असे 4 मंडप हे पूर्ण अधिवेशनाच्या काळामध्ये या ठिकाणी वापरण्यात येणार आहे आणि हिची जय्यत तयारी जी आहे ती आता सध्या या ठिकाणी होताना पाहायला मिळते. संपूर्ण kolhapur मध्ये.
नक्की शेखर, जोरदार तयारी आता बघायला मिळते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.